नमस्कार, आज आपण Swapnsanghrsh-6 या चॅनलवर हिंदवी स्वराज्याची स्थापना कशा प्रकारे झाली हे बघूयात. या कथेचे संपूर्ण श्रेय आपल्या कथालेखकाला देण्यात येत आहे. चला तर मग अशाच कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करून हाईप करायला विसरू नका. या अष्टप्रधान मंडळ पद्धतीचा मराठ्यांच्या राजकारणावर प्रभाव पडला. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि पुढे छत्रपती राजाराम महाराज, महाराणी ताराबाई यांनी तर प्रचंड पराक्रम केलाच, पण नंतरच्या काळात बाळाजी विश्वनाथ, बाजीराव, नानासाहेब, माधवराव अशा पराक्रमी पेशव्यांनी राजांची धुरा सांभाळली. नंतरच्या काळात कारभारी नाना फडणवीस आणि सरसेनापती महादजी शिंदे यांनी राज्यकारभार नेतृत्व केलं. म्हणजे शिवाजी महाराजांनी निर्मिलेली अष्टप्रधान ही संकल्पना 100 वर्ष हिंदवी साम्राज्याचे नेतृत्व करत राहिली. याच काळात छत्रपती शिवाजी महाराजांनी आणखी एक ग्रंथ लिहून घेतला, तो होता राज्यव्यवहार कोश. हा ग्रंथ लिहिण्याचे कारण असे की शिवाजी महाराजांना दिसत होते की आपल्या सुंदर मराठी भाषेवर यवनी भाषेचे आक्रमण झाले आहे. अनेक अरबी, फारसी शब्द त्यात शिरले आहेत. आपली भाषा शुद्ध व्हायला हवी म्हणून शिवाजीराजांनी प्रत्येक परकीय शब्दाला आपला एक संस्कृत प्रचूर शब्द द्यायला हवा या हेतूने राज्यव्यवहार कोश या ग्रंथाची रचना करून घेतली. म्हणजे आता पेशवा शब्द न वापरता पंतप्रधान हा शब्द वापरायचा. किल्ला शब्द न वापरता दुर्ग हा शब्द वापरायचा. अशा प्रकारची दूरदृष्टी त्यांनी दाखवली. पत्रावरचे मायने हे सुद्धा सुलतानाच्या प्रभावाखाली असायचे. आता अखंड लक्ष्मी अलंकृत करून अशा प्रकारच्या शब्दांनी सुरू होणारे सुंदर मायने निर्माण करण्यात आले. असे अनेक बदल शिवाजी महाराजांनी केले. याचे कारण स्वराज्य म्हणजे केवळ सीमा वाढवणे असे नाही, तर स्वधर्म, स्वपरंपरा, स्वकालगणना, स्वअस्मिता, स्वभाषा या सर्व स्वची जपणूक करणे म्हणजे स्वराज्य निर्माण करणे ही जाणीव शिवाजी महाराजांना होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला राज्याभिषेक काशीच्या पंडिताकडून करून घेतला होता. ही फार महत्त्वाची गोष्ट होती. त्या काळी काशीचे पंडित असणारे गागाभट्ट सर्व भारतामध्ये ज्ञानवंतांमध्ये अत्यंत श्रेष्ठ दर्जाचे सन्माननीय व्यक्ती होते. त्यांच्या हातून राज्याभिषेक करून घेतल्यामुळे शिवाजीराजांची कीर्ती संपूर्ण भारतात दुमदुमू लागली. काशीच्या पंडिताकडून करून घेतलेला अभिषेक हा अधिकृत आहे ही भावना सर्वांच्या मनात निर्माण झाली.
या राज्याभिषेकाचा पुढच्या 100 वर्षात प्रचंड परिणाम झाला. हिंदू म्हणून जे अत्याचार व्हायचे ते थांबले. पूर्वी हिंदूंना जो जिझिया कर द्यावा लागायचा त्याची अत्यंत अपमानास्पद पद्धतीने वसुली केली जायची. मात्र राज्याभिषेकानंतर असा हा कर बंद झाला. गुलाम म्हणून पूर्वी माणसांची विक्री केली जायची, ती विक्री थांबली. अनेक ठिकाणची सण, जत्रा, यात्रा, उत्सव बंद पडले होते. चारी बाजूला इस्लामी बादशहा होते. त्यांच्या भीतीमुळे, धाकामुळे त्यांना वाईट वाटू नये म्हणून अनेक जण असे समारंभ करायला टाळत असत. मात्र शिवाजी महाराज राज्याभिषिक्त झाले आणि गावागावातील, प्रांताप्रांतातील सण, उत्सव, जत्रा, यात्रा पुन्हा उत्साहात सुरू झाले. महिलांवर प्रचंड अत्याचार होत होते. शत्रूंच्या स्त्रियांना पळवून आणून आपल्या जनानखान्यात कोंबून ठेवणे, त्यांच्यावर अत्याचार करणे हे नित्याचे झाले होते. मात्र राजांच्या राज्याभिषेकामुळे हे अत्याचार थांबले. आजपर्यंत हजारो मंदिरांचा विध्वंस यवन आक्रमकांनी केला होता. महाराजांच्या राज्याभिषिक्त होण्याने हा विध्वंस थांबला आणि म्हणून राज्याभिषेक ही युगप्रवर्तक घटना ठरली. शिवाजी महाराजांच्या अभिषेकानंतर अवघ्या 6 वर्षात त्यांचे महानिर्वाण झाले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूची वार्ता कळल्यावर औरंगजेब त्यांनी निर्माण केलेले राज्य नष्ट करण्यासाठी सर्व शक्तीनिशी दक्षिणेत आला. पण 27 वर्ष इथे राहून संघर्ष करूनसुद्धा त्याला महाराष्ट्र जिंकता आला नाही. वास्तविक पाहता अफगाणिस्तानपासून बंगालपर्यंत पसरलेल्या साम्राज्याचा औरंगजेब सुलतान होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेले राज्य तसे लहान होते. पण औरंगजेबाला हे समजत होते, ठिणगी लहान असली तरी तिच्यात वनवा पेटवण्याची शक्ती असते. छत्रपती शिवाजी महाराजांचे राज्य आकाराने लहान असले तरी ते हिंदवी स्वराज्य आहे. जर का देशात हिंदू राजा होऊ शकतो, यशस्वी होऊ शकतो हे सिद्ध झाले तर भारताच्या कानाकोपऱ्यात अजून हिंदू वीर उभे राहतील व ते स्वतंत्र राज्य स्थापन करण्याचा प्रयत्न करतील अशी भीती त्याला होती. तशी सुरुवात झालीही होती. बुंदेलखंडामध्ये छत्रसाल बुंदेला उभा होता. आसामच्या परिसरात लाचित बडफुकन संघर्ष करत होता. पंजाबमध्ये गुरु गोविंदसिंगांच्या नेतृत्वाखाली शिखांचे आंदोलन चालू होते. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी चालू केलेला हा प्रयोग नष्ट करणे औरंगजेबाला आवश्यक वाटत होते. म्हणून तो सर्व शक्तीनिशी दक्षिणेत उतरला होता. प्रचंड सैन्य घेऊन उतरला होता आणि जोपर्यंत हे मराठ्यांचे राज्य नष्ट होत नाही तोपर्यंत दिल्लीला परत जाणार नव्हता.